एक गोष्ट लक्षात हा की जेव्हा सिद्धार्थ बाब झेडपी झाला एक सांगले की प्रमोद बाब टीका म्हणजे की त्या सांगले की जर करता एक वस्त कर अशी करची की तू हा फाल्या ना ती वस्तू जाय आणि त्या सूत्रसंचलन करतात दोत त्याने सर्वानंद बाबान वाचली ही कामा दिसता आणि जी चोवीस कामा आणि उरलेली सात कामं जी जातली थर्टी फोर कामं टोटल अस ही सिद्धार्थ बाबान आपल्या कल्पने अंतर जे पहिली सांगितले हे खूपशी तकस घेऊन के जी केली असं हा त्याला सभास घेता आणि इतलेच मागता की असेच त्याने काम करून उरलेले जो अतम उरला ते काम करून पुढे घेऊचे आज पळतात की वेगळे वेगळे विषयाचे बाबाचे जे उलयता भद्दे असे म्हणून सिद्धार्थ बाबाचे माझी ओळख खूप वर्षाची आणि त्याचा बिझनेस हा ऑटोमॅटिक शॉप कुठ्या बाजारात असा आणि तो थंड मनाचा मजे भाषे मग राग बी येणे म्हटले जे सोसून ते मेबी सोसून घेऊन जगते पटे सांगतात मे बी त्याच्या मनात तसे असा आणि ते शांतीकन ते दुसून आपण संसारा भीत आपण कुटुंबा भीत ती दोन आज खुपशे या वाटाराचे डव्हलपमेंटाचे जे आमचे झेडपी शेल्डे पंचायत म्हणतात शेल्डे वाटार म्हणतात ते केले असा हा त्या परून एकदा यश आवडता उरलेले कामं त्यांनी करची बरी करून आता फक्त ही केली म्हणून जाना की तू आता पंच जो असा स्थानिक फुडलो पंच कोण पंच आणि त्याचे गावचे वाटारांनी लोकांनी दवरपाक जाय हे इम्पॉर्टंट ना आज बरे दिसले आणि एक वीस दिसांनी येऊ कचरो आणि चाळीस दिसांनी मडलेले असा आणि एक पन्नास दिसांनी आणि मडलेलं असं जवळपास ही जबाबदारी गावच्यानी घेवपाक जाय तुमची भरगी घेवता अशा माझे किती तुटल्या बुटल्या आणि करपा जाय तुम्ही करून घेऊ जाय अशी रिक्वेस्ट करतात नाल्या फक्त कोण पंच करतले कोण झेडबी करतलो कोण आमदार करतले अशा भावनेन करनाका एकदा करतरी आम्ही मेंटेन करपूक जाय आणि ह्याका लागून हा सगळ्या गावच्या सगळी गावचीच असा हा त्यांना रिक्वेस्ट करता, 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 करता कर सावी बावी किती करपाचे तुम्ही करा आणि तुम्ही सांभाळा हो जा हो जो वाटार असा आता हो सांभाळपो तुमचं करून दिला आम्ही सगळ्यांनी सिद्धार्थ बाबांना आम्ही सगळे करून दिला आता सांभाळपो वाटार तुमचं तुम्ही सांभाळली हे आश्वासन घेता चांगम घेणार मिटींग आणि एकूच सांगता की डॉक्टर प्रमोद सावंत आमच्या सीएम वेगळे वेगळे जसे झेडपीन सांगला की आपण झेडपीक खूप पैसे दिले करू शकता तसेच मतदारसंघांनी दिला आता मग थोडे जाय दोन वर्षांना दिवस आमचे मतदारसंघ जी कामं बंद पडलेली ती आता पुढे जाऊन कंप्लीट जातली सुरेश बाब केपर आमचं झेडपी तो आमचा मतदारसंघाचा बी जे पीच प्रभारी आज मिटींग असा सुरेश बाबा सांगला आणि सुरेश बाबानं सांगलाय आणि त्याने सांगला बेगीन ती दोन तीन कामं जी कितीच वर्ष आता पुढे वयता ती कंप्लीट करून देतो म्हणून आणि त्याने फाटी मिटिंग घेतली आणि ही कामं जी हांवें सांगलं स्थानिक जसे हॉस्पिटल आमका जे बांधलेले असा मे बी तुम्हाला हे केपे हॉस्पिटल लागी पडतं पण खुडचेडे हॉस्पिटला भीत म्हणजे असं फुडल्या वेळेला हा फॉलोअप करता सीएमाकडे आणि त्याच्या पीएकडे की हांगा जे दोतोर आमकां जाय हे एक म्हाका दिसता लोकांक मी अर्पण करपाक जाय आणि हे दोतोर जे आमकां स्थानिक जाय जे जा ऑर्थोपेडीक जाय सर्जन जाय गायनाकोलॉजीस जाय जे जा आमच्या कुटड्या हॉस्पिटलांत हे सगळे आता एडवर्टायजमेंट फुडल्या वेळेला येतलो हा हांव माध्यमांत प्रेस माध्यमांत रिक्वेस्ट करता आमचे आर आर आसताच की पंदरा वर्सां रेजिडन्स गोयचे आमचे भावां भहिणीचे दोतर झाले आहेत एमडी जात एमबीबीएस डी दोन जी एमडी जात ही ऑपर्च्युनिटी सॅलरी सीएम वाडोवन घेतल्या म्हणजे नॉर्मली जेव्हा एटी फाय थाऊजंड सॅलरी असते दोन म्हणजे एमडी जाल्ले हे पटी सीएम करून आम्ही बसून ते दोन लाख सॅलरी केल्या टू लॅक्स पर मंथ सॅलरी आणि एव्हरी इयर फाय पर्सेंट इनक्रीज टील रेग्युलरली तो मग असं ही ऑपॉर्च्युनिटी दिल्ली असा गोयचे दोतरांना खे पैस पैस गेले त्यांना येऊ मुद्दमान हे ये, आमचे प्रेस भाव आहात ते आडटले म्हणून मुद्दमान सांगता तयारीन रावचे चे, आमचेच न्ही असे आठ हॉस्पिटलात त्यांनी पोस्ट काढता सो आठवी हॉस्पिटल आमचे एक हॉस्पिटल असा की तू येऊचे दोतोरान येणार फाल्या किती जातले दोतोर जर येणार मागीर ते आम्ही ओपन करतले मागीर गोयचे भायले दोतोर येऊक लागतले मागीर सरकारची टिका करपची ना हे सगळे किद्याक सगळी गोष्टी हा किद्याक सांगता की आज आम्ही हे पुढाकार घेतला व फुडाकार आमकां सपोर्ट केला फुडल्या विकास के ऍडवर्टाजमेंट येतलो बाकीची कामां जातली असे आश्वासन त्यांनी दिलां सुरेश केपेकरांना हजीर दिले असा की आमची सगळीं कामां जातली म्हणून सो हांव ताका बेगीन जसे सिद्धार्थाबान केले असा आमची वडली कामां आसा ती कंप्लीट जाऊन लोकांक अर्पण करून घेतले हे सांगून पुतून एकदा बाबाक हॅपी बर्थ डे